डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सोशल ऑडिट. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये पाच ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात हे सोशल ऑडिट आहे सोशल मीडियाचं. एकूणच सगळ्या सोशल मीडियावरील पोस्टचं आणि त्यावरील प्रतिसादांचं केलेलं हे ऑडिट, अर्थात आजची वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सोशल ऑडिट. चायला आम्हालाही इथेच तडफडायची हौस आहे. चायला आम्हालाही इथेच तडफडायची हौस आहे, जिथे बायकांच्याच पोस्टला लाईकचा पाऊस आहे, जिथे बायकांच्याच पोस्टला लाईकचा पाऊस आहे, लाईकचा पाऊस आहे. हा तुमचा माझा सगळ्यांचा अनुभव सोशल मीडियावरील वात्रटिकेच्या पहिल्या कडव्यात पटलं तरच होय म्हणा. म्हणून पहिलं कडवं पुन्हा एकदा, चायला आम्हालाही इथेच तडफडायची हौस आहे. तुम्हाला मला प्रत्येकाला वाटतं, अर्थात ते फक्त पुरुष मंडळींना. म्हणून चायला आम्हालाही इथेच तडफडायची हौस आहे, जिथे बायकांच्या पोस्टला लाईकचा पाऊस आहे, जिथे बायकांच्या पोस्टला लाईकचा पाऊस आहे, लाईकचा पाऊस आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, बायकांच्या निबंधालाही इथे कविता म्हणून दाद आहे. वा क्या बात आहे. बायकांच्या निबंधालाही इथे कविता म्हणून दाद आहे. या बाईल वेडापुढे तर आमची अक्कलच बाद आहे. या बाईल वेडापुढे तर आमची अक्कलच बाद आहे, आमची अक्कलच बाद आहे. कुणाची होणार नाही. हा अनुभव तुमचा आमचा आहे. ज्याला पटलं त्यांनी होय म्हणायचंय. आणि हेच सांगण्यासाठी वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. पुरुषांच्या कविता कितीही दर्जेदार असोत, त्या कितीही व्यापक अर्थ असोत, त्या कितीही वैश्विक असोत, त्याच्याकडे कोणी ढुंकूनही बघत नाही. पण बायांना कवितेच्या नावाखाली निबंध लिहिला की तिथे लाईक्स कॉमेंट्सला उधाण येतं, हेच दुर्दैवी पण कटू सत्य सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. बायकांच्या निबंधालाही इथे कविता म्हणून दाद आहे. बायकांच्या निबंधालाही इथे कविता म्हणून दाद आहे. या बाईल वेडा पुढे तर आमची अक्कलच बाद आहे. या बाईल वेडा पुढे तर आमची अक्कलच बाद आहे. आमची अक्कलच बाद आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. गड्यांनो, हे असलं वागणं आईच्यानं बरं नाही. जे तिथं लाईकचा पाऊस पाडतात त्या पुरुष मंडळीसाठी. गड्यांनो, हे असलं वागणं आईच्यानं बरं नाही. गड्यांनो, हे असलं वागणं आईच्यानं बरं नाही. आहे का कुणी माईचा लाल जो म्हणेल आमचं म्हणणं खरं नाही? आहे का कुणी माईचा लाल जो म्हणेल आमचं म्हणणं खरं नाही? जो म्हणेल आमचं म्हणणं खरं नाही. पुन्हा एकदा तिसरं आणि शेवटचं कडवं. गड्यांनो, हे असलं वागणं आईच्यानं बरं नाही. शपथपूर्वक. गड्यांनो, हे असलं वागणं आईच्यानं बरं नाही. आहे का कुणी माईचा लाल जो म्हणेल आमचं म्हणणं खरं नाही? आहे का कुणी माईचा लाल जो म्हणेल आमचं म्हणणं खरं नाही? जो म्हणेल आमचं म्हणणं खरं नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सोशल ऑडिट.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.